हे आहे VANDESHWAR TV आणि आपण बघत आहात वंदेश्वर मनोरंजन. ॲक्शन, डान्स, कॉमेडी, सिंगिंग हे सर्व एकाच ठिकाणी, अर्थात मनोरंजन माय मराठी या कार्यक्रमात. माझी माती माझी संस्कृती.
अरे मित्रा, सतयुगामध्ये एक वाली नावाचं पात्र होतं. जे वाली नावाचं एक वानर होतं, त्याच्याकडे अशी एक अचाट शक्ती होती. तो ज्याच्यासोबत पण युद्ध करायचा ना, समोरच्याची अर्धी शक्ती त्याला ऑटोमॅटिक प्राप्त व्हायची आणि तो जिंकायचा. ते जे सतयुगातलं वालीचं जे पात्र आहे ना, त्यांनी या कलियुगात सुद्धा जन्म घेतलेला आहे. कलियुगात वालीने पुन्हा अवतार घेतला. कोणता अवतार घेतला? हा, सांगतो ना, सांगतो ना, ऐक, कोणता अवतार घेतला ते पण सांगतो. युगामध्ये सुद्धा आपण जर एका व्यक्तीसोबत भांडण केले ना, तर त्याला आपली अर्धी शक्ती ऑटोमॅटिकली प्राप्त होते आणि तो भांडणामध्ये जिंकतो. ती व्यक्ती म्हणजे कोण माहित आहे का? आपली बायको म्हणजेच घरवाली. काय?